रिपाई आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांची तब्बल तिसऱ्यांदा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल काल उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली नाशिकच्या महाकवी कालिदास मंदिरात भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याप्रसंगी पालकमंत्री दादा भुसे, आमदार सीमाताई हिरे, शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, विजय करंजकर, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, महाराष्ट्र माथाडी व जनरल कामगार संघटनेचे दीपक नाना लोंढे, नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, शहराध्यक्ष मनाली जाधव, ॲडव्होकेट कविता पाटील, डॉक्टर संतोष कटारे, नारायण गायकवाड, समीर शेख, अमोल पगारे, विनोद जाधव, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, रामबाबा पठारे, दिनेश दासवानी, पवन क्षीरसागर, भारत निकम, भारत जगताप यांच्यासह रिपाईचे धुळे, जळगाव, नंदुरबार, नगर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख, सर्व प्रमुख पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, विविध आघाड्यांचे अध्यक्ष, पदाधिकारी तसेच रिपब्लिकन कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यायदेवतेची प्रतिकृती, शाल, भव्य गुलाब पुष्पांचा हार देऊन असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांचा देशातील पहिला भव्य नागरी सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तर आनंदा जाधव यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश पार पडला. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना पक्ष आणखी वाढण्यासाठी उत्तर महाराष्ट्राला आता काहीतरी मिळाले पाहिजे, अशी अपेक्षा आठवले यांच्याकडे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी व्यक्त केले.
भाजप आमचा मोठा भाऊ, मित्र पक्ष आहे, देशात सत्ता आहे, परंतु त्यांना एक सीटला जागाच मिळाली नाही, उमेदवार मिळाला नाही, उमेदवार सुद्धा मिळाले नाही. 121 जागा त्यांना मिळाल्या, 122व्या जागेला जागा सुद्धा मिळाल्या नाही, उमेदवार मिळाले नाही. आणि त्याचा उमेदवार विजय झाला, ती माझी सुनबाई, अर्थात माझी मुलगी दीक्षा दीपक नानाजी लोंढे. तू जनतेची अपेक्षा अशी आहे की आपण महाराष्ट्रभर सर्वांना भरभरून दिलं. रणपिसे साहेब म्हणजे राज्यात मंत्री असताना भरभरून दिलं, केंद्रात मंत्री असताना भरभरून दिलं. जे प्रकाश लोंढेला ज्युनियर होते, वयाने मोठे असतील कदाचित, त्यांना सुद्धा आपण दिलं. मी मागं पुढं पाहिलं नाही, कारण मला पक्ष वाढवायसाठी काही अपेक्षा न करता इंजिनियर पदाचा राजीनामा देऊन तुमच्या जीवावर 25 वर्ष लोंढे परिवाराला तुम्ही नगरसेवक निवडून देत आहे, तेही जात आणि पक्ष बाजूला ठेवून. फक्त विनंती अशी आहे की प्रकाश लोंढेला कोणी सिनियर राहिलेलं नाहीये. मी एक निष्ठा आहे, इतर तुम्हाला नाशिक नगर, धुळगाव, जळगावमध्ये कोणी भाजपच्या चिन्हावर उभे राहिलं, कोणी राष्ट्रवादीचा, कोणी पंजा छक्का घेतलं, पण मी जाहीरपणे सांगतो की मला ज्युनियर असणारा सुद्धा आपण मंत्री केलं, मला ज्युनियर असताना आपण महापौर केलं, मला ज्युनियर असताना महामंडळ दिले, कारण मी तुमच्या बरोबर हॉस्टेलपासून आहे. काहीच अपेक्षा केली नाही, उद्याही करणार नाही, अजिबात करणार नाही. परंतु पश्चिम कोकण मराठवाडा सर्वांना आपण प्राप्त केले दिले. राहिला नगरसेवकाचा मुद्दा असेल, मी राजीनामा दिल्यानंतर ऐक्याची उमेदवारी मला दिली नाही, ऐक्याची, तरी पण फक्त तुमची ताकद माझ्याबरोबर होती. मी त्या ऐक्याचा सुद्धा डिपॉझिट जप्त करून पहिल्या वर्षी सुद्धा रेकॉर्ड ब्रेक निवडून आलोय. तीच ताकद तुमची. तुम्ही सांगितलं प्रकाश लोंढे माझा जिद्दीचा कार्य, त्याच्यात आम्ही खुश असतो, आम्हाला काहीच अपेक्षा नाही. परत एकदा सांगतो, जर कोणाला काही दिलं नाही तर आम्ही काहीच मागणार नाही, पण जर काही प्राप्त होत असेल तर त्याचा पहिला मान उत्तर महाराष्ट्राला द्या अशी मी अपेक्षा करतो. आणि मला एवढीच अपेक्षा आहे की आता मात्र तुम्ही ज्यांना ज्यांना दिलं ना साहेब, त्यांनी पक्ष वाढवला नाही. ए बसले खाली सुभाष, ज्यांना दिलं त्यांनी पक्ष वाढवला नाही, त्यांनी संघटना वाढवली नाही, त्यांनी फक्त परिवार वाढवलं. आमची विनंती आहे, तुम्ही अशाच व्यक्तीचा सन्मान करा का जो पक्ष वाढवेल, मॅन पॉवर देईल, मसल पॉवर देईल, माइंड पॉवर देईल, मनी पॉवर देईल, पाया पडायला उभं राहील आणि पाय सोडायला उभं राहील. 117 केस रेकॉर्ड ब्रेक महाराष्ट्रात माझ्यावर होत्या, नामांतर आंदोलनाच्या, रेल्वे रोखाच्या, अधिकाऱ्याला त्रास देण्याच्या, पण सुदैवाने एक सुद्धा केस, एक सुद्धा केस झाली का आपल्यावर सिद्ध? वाणी वकील आले, कुठे वाणी वकील? तन मन धन खर्चाची तयारी आहे, पाया पडायची, पाय सोडायची ताकद आहे. एक पक्ष, एक नेता, एक झेंडा आणि एक विचार, बरोबर आहे ना? आणि मग टाळ्या कसे वाजतील? म्हणून प्रकाश लोंढेला द्या असं मी म्हणणार नाही, परत सांगतो, पण उत्तर महाराष्ट्राच्या पदरात द्या अशी अपेक्षा करतो. सर्व आपल्या सोबत आहोत. आठवले साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे.
आमदार सीमाताई हिरे तसेच पालकमंत्री दादा भुसे यांनी आठवले यांना शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
देखील त्यांची केंद्रीय मंत्री म्हणून निवड झाली, त्याबद्दल मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करते. खरं तर आतापर्यंत खूप मोठा राजकीय प्रवास आदरणीय रामदासजींचा आहे आणि त्यांची जर पूर्ण वाटचाल बघितली तर प्रत्येक वेळी राज्यात असेल, केंद्रात असेल, त्यांनी जी जबाबदारी मिळाली ती अतिशय चोखपणे पार पाडलेली आहे. आपल्या प्रत्येक विधानसभेला असेल, लोकसभेला असेल, त्यांनी इथे येऊन अनेक सभा घेतलेल्या आहेत. आणि मी आपल्याला सांगेल की प्रकाशजी लोंढे यांचं नेहमी आम्हाला सहकार्य असतं. मग आपल्या सामाजिक न्याय विभागातून जो जो निधी येतो त्या माध्यमातून संपूर्ण स्लम आज पश्चिम मतदारसंघात मोठ्या प्रमाणात स्लम आहे आणि त्या सगळ्या सुधारणा करण्यासाठी, विकास कामं करण्यासाठी खूप मोठं सहकार्य त्यांच्या माध्यमातून होतं. त्यांचं काम हे आपल्या मतदारसंघात आहे. आताच मी रामदासजी आठवले यांना सांगत होते, त्यांना अपेक्षा नाहीये, ते म्हणतात उत्तर महाराष्ट्रात कोणालाही द्या तुम्ही, परंतु मी त्यांना सांगत होते की जिथे राखीव मतदारसंघ असेल तिथे तुम्ही जरूर प्रकाशजी लोंढेंचा विचार करा.
कारण खूप मोठा जनसमुदाय त्यांच्या मागे आहे, त्यांचं काम मोठं आहे. आणि असेल किंवा कुठलाही मेळावा असेल हे ते पूर्णपणे गाजवून सोडतात. आम्ही महानगरपालिकेत बरोबर नगरसेवक होतो. 2002ला आम्ही असताना समोरच्याची कोणाची ताकदच नाही व्हायची, ते जर बोलायला लागले तर कोणीही बोलायचं नाही. अभ्यासपूर्ण असं त्यांचं भाषण असायचं. आणि त्यामुळे आज तुम्ही जर बघितलं तर सातपूरमध्ये त्यांचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. सातपूरच नाही परंतु संपूर्ण नाशिकमध्ये आज खूप मोठे त्यांचे चाहते आहेत. आणि त्यामुळे निश्चितच मी आपल्याला या निमित्ताने आपल्याला विनंती केलेली आहे. खरं तर आपल्या कविता असतील किंवा आपलं भाषण असेल, आपलं देखील उद्बोधन हे सगळ्यांना नेहमी ऐकावं असं वाटतं. आपण जेव्हा जेव्हा बोलतात त्यावेळेला प्रत्येकाला त्या कविता त्यांच्या मनाला भावतात.
च्या सर्व नागरिकांच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो, तुमच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. निश्चितपणे यापूर्वी आणि भविष्यामध्ये तुमच्या हातून गोरगरिबांची सेवा संपन्न झालेली आहे आणि भविष्यामध्ये पण ती त्या ठिकाणी संपन्न होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. निश्चितपणे स्थानिक पातळीवर प्रकाशजी लोंढे साहेब असतील, मालेगावच्या पातळीवर आमचे जगतापजी असतील, आम्ही सर्वजण मिळून हातात हात घालून त्या ठिकाणी काम करत असतो. तरी पण येणाऱ्या काळामध्ये देश पातळीवरचं तुमचं नेतृत्व तुम्ही करीत असताना नाशिक जिल्ह्याकडे तुमचं थोडंसं झुकतं माप असेल, थोडं सहानुभूतीने तुम्ही नाशिककडे पाहाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि परत एकदा नाशिककरांच्या वतीने आपलं अभिनंदन, आपल्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
नाशिकच्या प्रकाश लोंढेंना जेव्हा मिळाले तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला कळाले असं सांगत प्रकाश लोंढे यांना लवकरात लवकर लाल दिवा मिळणार असल्याचे संकेत आठवले यांनी बोलताना दिले.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद नसता आणि आपल्या सगळ्यांचा मला पाठिंबा नसता तर मला नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळत नव्हती. पण या देशामध्ये होती नरेंद्र मोदींची अंधी, का मिळणार नाही मला मंत्रिपदाची संधी? जागा आमच्या कमी आल्या. संविधानाचा प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आला. बाबासाहेबांचं जर कोणी बदललं संविधान तर त्याची जय भीमवाला घेऊन टाकेल जान. प्रकाश लोंढे आमचा अत्यंत ताकदवार असणारा नेता आहे. कार्यकर्त्यांच्या बरोबर चांगले संबंध ठेवणारा कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्यांमधला कार्यकर्ता आहे. आणि आपण सर्वजण बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेनं हळूहळू का असेना आपली थोडी थोडी प्रगती होते. काहीच मिळालं नाही, काहीच मिळालं नाही अशा पद्धतीच्या अवस्थेमध्ये राहता कामा नये. मिळेल. जेव्हा नाशिक जिल्ह्यामधल्या प्रकाश लोंढेला जेव्हा काहीतरी मिळेल तेव्हा साऱ्या महाराष्ट्राला कळेल. मी तर सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहणारा विद्यार्थी होतो. मला कधी पक्क घर मिळेल की नाही माहित नव्हतं. दिवसभर आणि रात्रभर सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, घराघरापर्यंत, वस्ती वस्तीपर्यंत, गावागावापर्यंत मी जाऊन आलो. कधी आम्हाला अशा पद्धतीचं काहीतरी मिळेल असं वाटलं नव्हतं. बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ चालवायची म्हणजे सत्तेपर्यंत पोहोचलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये होते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी फार मोठं काम केलंय. दलितांच्यासाठी तर केलेलं आहेच आहे. जर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं नसतं, या देशाचे पाकिस्तान सारखे अजूनही काही तुकडे होऊ शकले असते. नेहमी निळा म्हणून काही लोकांचे उठतो पोटात गोळा. पालकमंत्री आहे दादासाहेब भुसे, तुमचे भरून टाकतील आता पैसे आणि तुमचे खिसे. अनेक विकासाची कामं आहेत, त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणण्याचा प्रयत्न ते करतायत. लोकसभेमध्ये आमच्या महायुतीच्या जागा आलेल्या आहेत फक्त 17, म्हणून आम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत नाही खतरा. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 170 ते 180 पेक्षा जास्त जागा आपल्याला आणायच्या आहे. आणि जो रिपब्लिकन पक्ष आहे, माझा रिपब्लिकन पक्ष आहे, प्रकाशचा रिपब्लिकन पक्ष आहे, हा पक्ष महायुतीच्या पाठीमागे ताकदीने उभा राहणार आहे. जय भीम आहे आमच्या गाठीशी, म्हणूनच आम्ही आहोत महायुतीच्या पाठीशी. मला 8 वर्ष झाली मी मंत्री आहे नरेंद्र मोदीच्या मंत्रिमंडळामध्ये. आणि तिसऱ्यांदा मला मंत्री होण्याची संधी मिळालेली आहे. आपल्यासारखी जनता माझ्या पाठीशी असल्यामुळे हा जो सत्कार आहे तो पहिला सत्कार इथं होतोय माझा. नाशिकचं ठिकाण ऐतिहासिक ठिकाण आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला मोठं योगदान देणार असं हे ठिकाण आहे. रिपब्लिकन पक्षाचा बाले किल्ला असणारे ठिकाण आहे. आणि या ठिकाणच्या लोकांनी माझ्या पाठीशी राहून फार मोठं काम केलेलं आहे. या ठिकाणी सीमाताई हिरे मॅडम इथं आल्या होत्या, त्या इथले आमदार आहेत पश्चिमच्या. प्रकाश लोंढे तर अत्यंत ऍक्टिव्ह असणारे आमचे नेते आहेत. जेव्हा जेव्हा मी देशात फिरताना ज्या ज्या वेळेला मी पाहतो आकाश, त्यावेळेला मला दिसतो नाशिकचा प्रकाश. कारण त्याचं कामच आहे झकास, म्हणून मी बघत असतो आकाश. प्रकाश अत्यंत ऍक्टिव्ह असणारा नेता आहे. रमेश मकासरे आमचे जे जळगावरून आलेले आहेत. भूषण लोंढे हा तर अत्यंत नौजवान आणि तरुण असणारा नेता आहे.
तरुणांची फौज त्याच्या पाठीशी आहे. सगळं प्रकाश कुटुंब सगळं या चळवळीमध्ये आहे. रिपब्लिकन पक्ष हा तर आपला एक आपलं घर आहे. माझा प्रत्येक घराघराशी संबंध आहे. घराघराशी पॅन्थरपासून नातं जोडलेलं आहे आणि मी कुठे असलो, काय असलो तरी लोक माझ्यासोबत आहे. मी काँग्रेस सोबत होतो, राष्ट्रवादी सोबत होतो तरी जनता माझ्यासोबत होती. आता मी शिवसेना भाजप सोबत आहे, राष्ट्रवादी बरोबर आहे, तरी लोक माझ्यासोबत आहे. कार्यकर्त्यांची एक फळी आहे, ही सगळी कार्यकर्ते माझ्या पाठीमाग आहे. कडेकोट बंदोबस्त माझ्या पाठीमाग असल्यानंतर पोलिसांची काय आवश्यकता आहे? एवढे कार्यकर्ते माझ्या पाठीशी आहेत, मी काय कधी घाबरत नाहीये. मुझे किसी से डरने की आदत नहीं है. लोंढे, विनोद जाधव, विश्वनाथ काळे, संजय भालेराव, शशिकांत वाघ, महेंद्र निळे, शशिकांत पाटील, सुदाम सोनावणे, मनाली जाधव, पवन क्षीरसागर, अरविंद कुवर, चंद्रशेखर कांबळे, नारायण गायकवाड, अमोल पगारे, संतोष कटारे, कलीम सय्यद, काय सय्यद, प्रशांत जाधव, अर्जुन नाना पगारे, लक्ष्मण जाधव, बाळासाहेब गायकवाड.
या भव्य नागरी सत्कार सोहळ्यासाठी रिपाईचे चंद्रकांत भालेराव, विकास बर्वे, नितीन तेजाळे, राजाभाऊ चव्हाण, समाधान जगताप, प्रकाश जाधव, प्रवीण कटारे, मंगेश वाघमारे, मनोज आहिरे, संजय जगताप, अजय सिंग, अशोक भिसे, राहुल बोरीचा, रोशन गायकवाड, विकी लोंढे आदी असंख्य रिपाई पदाधिकाऱ्यांनी PL group, Maharashtra general व माथाडी कामगार संघटना, Republican Employees Union, Republican Employees Union, Republican Currency Note Press Union आदींनी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.